नमस्कार प्रेक्षकांनो, कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. सुलक्षणा म्हणत असते की शाळेमध्ये असताना जर एखादं मूल चुकलं तर आपण त्या शिक्षकांना जबाबदार ठरवतो. तसंच वयात आलेला मुलगा जर चुकायला लागला तर त्याच्या आईवडिलांची चुकी असते, त्याच्या आईची चुकी असते, कारण तिने त्याच्यावरती नीट संस्कार केलेले नसतात. त्यामुळे आता चूक जरी तुझी झाली ना यश, तरीसुद्धा शिक्षा मात्र मला होणार, कारण मीच तुझ्यावरती संस्कार करायला कुठेतरी कमी पडले. आता माझ्याकडून चूक झाली म्हटल्यानंतर शिक्षा तर मलाच व्हायला हवी ना. इतक्यात यशचे बाबा म्हणतात की सुलक्षणा अगं काय करतेस तू, यशने सगळं केलं आहे मान्य आहे, त्याचं चुकलं, परंतु त्यामागे नक्कीच काहीतरी कारण असेल ना. ते कारण तू जाणून न घेता असं कुठल्या तरी टोकाला पोहोचणं मला तरी योग्य वाटत नाहीये. तडकाफडकी असा निर्णय घेऊ नकोस, त्याला विचार तरी की त्यानं असं का केलं म्हणून. तेव्हा यश म्हणत असतो की मा बाबा अगदी बरोबर बोलत आहेत, हे बघ मी हे सगळं केलं पण कशासाठी केलं, आपलं घर टिकून ठेवण्यासाठीच केलं ना, आपलं घर मला पूर्ण करायचं होतं म्हणून केलं ना. तेव्हा सुलक्षणा लगेच हात दाखवते म्हणजे की बस झालं आता, खूप नाही, गप्प राहायला सांगते. याचाच अर्थ तिला आपलं एकत्र कुटुंब परत करण्याची जी यशची इच्छा आहे ती तिला आवडलेली नसते. तेव्हा इकडे आपण पाहत आहोत की सुलक्षणा म्हणत असते बाद झाले यश, तू आता कुठल्याही कुठल्याही गोष्टींचा विचार करायचा नाही. आपलं कुटुंब एकत्र करण्याच्या ज्या लोकांना जायचं आहे ते लोक निघून गेले आहेत आणि त्यांच्यामध्ये पुन्हा बदल होणार नाही. आणि आता तू जरी काही म्हणालास ना तरीसुद्धा तू माझ्याशी खोटं बोललास आणि ही गोष्ट मला पटलेली नाही आहे. त्याच्यामुळे आता माझी चूक झाली, मी संस्कार करायला कमी पडले, त्यामुळे ही शिक्षा मी स्वतःला करून घेणार. ते म्हणजे मी आता इथून पुढे चोवीस तास अन्नाचा किंवा पाण्याचा घोटही पिणार नाही. त्यानंतर इथे यशला खूपच जास्त वाईट वाटलेलं असतं की सुलक्षणाने स्वतःला शिक्षा करून घेतली.